संसार वृक्षमारूढा पतन्ति नरकार्णवे यस्तानुद्धरते लोकान् तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुरेकं परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे. परम पावन श्री गुरुदेव दत्त आणि प्रेमळ भावंडांनो, आज तुम्ही खरोखर पूजनीय बाबांच्या जन्मदिनी त्यांनी सांगितलेल्या सामूहिक प्रार्थनेला एकत्र आलात. बाबांनी सांगितले हे जिथं आले ते खरोखर धन्य झाले. ही ज्यांनी प्रार्थना केली ही प्रार्थना म्हणजे साक्षात गुरुदेवांनी बाबांना दिलेला आशीर्वाद आहे. जे बाबांना या प्रार्थनेचं फळ मिळणार ते सगळे आपल्याला सुद्धा मिळणार. म्हणून ही प्रार्थना सर्वांनी आपापल्या प्रेरणा आपापल्या घरीसुद्धा केली तरी चालते. या प्रार्थनेमध्ये मुख्य म्हणजे गुरुदेवांना आवाहन केलं जातं, म्हणजे त्यांना बोलवलं जातं, तुम्ही इथं येऊन विराजमान व्हा. आणि त्यांचा उपदेश जो आहे भगवद्गीतेमध्ये 12व्या अध्यायात भक्ताची जी लक्षणं सांगितली आहेत, ज्ञानी भक्ताची लक्षणं आहेत ती लक्षणं आपण म्हणतो. आणि त्याच्यानंतर गुरुदेवांची आरती आणि त्यांच्यानंतर गुरुदेवांचा करुणाष्टक होऊन मग आपण थोडा वेळ गुरुदेवांचं ध्यान करून माऊलीने मागितलेलं पसायदान मागून गुरुदेवांचं नामस्मरण करून हे गीत संपवतो आणि गुरुदेवांना इथं आल्याबद्दल धन्यवाद देऊन त्यांना नमस्कार करून आपण त्यांना त्यांच्या स्वस्थानी जाण्यासाठी विनंती करतो. अशी ही प्रार्थना 40-45 मिनिटात आपण केली. आता या जन्मदिनी बाबांच्याबद्दल थोडं बोलावं असं आपल्या अण्णांनी सांगितलं. बाबा महाराज आर्वीकर म्हणतात की संतांचा जन्म कुठं झाला, किती तारखेला झाला, त्यांनी कुठं आपलं आयुष्य घालवलं, हे त्यांचं खरं चरित्र नसतं. त्यांनी केलेली साधना, त्यांना आलेले अनुभव, त्यांनी दिलेला बोध, ह्याच्यामध्ये खरं त्यांचं चरित्र दडलेलं असतं. म्हणून आपण ती या बाबांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त जिथे जिथे 100 प्रार्थना आपण केल्या, सगळ्यामध्ये म्हाळुंग्यामध्ये असेल तिथं तिथे एक बाबांची आठवण वाचली जात होती. म्हणून ते आज एक आपण आठवण वाचली.
बाबा जसं माऊली या विश्वाशी एकरूप झालेले होते, रेड्यामुखी वेद बोलवले किंवा निर्जीव भिंत चालवले, आताच्या लोकांना पटत नाही आहे. हे जरी खरं असलं तरी हे शक्य आहे असं बाबा म्हणायचे. आणि त्यातलाच हा एक प्रकार त्यांनी करून दाखवला की मारलं गाढवानाला पण वळ मात्र बाबांच्या पाठीवर उठले. इतकं एकरूपता त्याच्यामध्ये असते. अशा या परमपूज्य बाबांचा जन्म विदर्भामध्ये वर्धा जिल्ह्यात आर्वी या गावी झाला. आर्वी तसं संतांचं गाव. बाबांच्या जन्मापूर्वीपासून सुद्धा अनेक संत तिथे जन्माला आले. कुठलाही संत जन्माला येताना त्याच्या अगोदर त्याच्या आईवडिलांचे पुण्य असते पाठीमागं. 5-5 7-7 पिढ्या दत्ताची उपासना करणारी त्यांच्यामध्ये आजोबा पणजोबा आणि यांच्या पोटी बाबांचा जन्म झाला ते प्रभाकर पंत पांडुरंग जोशी. यांच्याविषयी असं सांगतात की त्यांना समाधी स्थितीपर्यंत ध्यानधारणेचे अभ्यास होता त्यांचा. म्हणजे ज्यांच्या पोटी जन्म घेतला बाबांनी ते बाबांचे वडीलसुद्धा अध्यात्मामध्ये फार उच्च अनुभवाचे हक्कदार होते. आणि अशा या बाबांच्या वडिलांना अकाली मृत्यू आला. बाबांचे वडील आणि आर्वीमधले एक सत्पुरुष मैत्री होती दोघांची. हे ज्यावेळा त्या मित्रांना समजलं सत्पुरुषांना त्यावेळा ते म्हणले अरे असा कसा तो जाईल, म्हणून ते धावत पळत आले आणि त्यांनी आपलं अर्ध आयुष्य उरलेल्यापैकी 25 वर्ष पूजनीय बाबांच्या वडिलांना दिलं आणि ते परत जिवंत झाले. खरोखर असं आपलं अर्ध आयुष्य देता येतं का? आपल्याला नाही असं वाटतं, पण ही घडलेली सत्य घटना आहे. आणि त्यानंतर पुढे बाबांचे वडील 25 वर्ष जगले आणि त्यामध्ये बाबांचा एक जन्म झाला आणि त्यांच्यापेक्षा लहान भावाचा एक, जे सुधाकर आता मगाशी आपण वाचलं, त्यांचा एक जन्म झाला. म्हणजे बाबांचा जन्म झाला हा सद्गुरू कृपेनं झाला आहे.
सद्गुरूंची इच्छा होती, गुरुदत्तांची इच्छा होती की ह्या दाम्पत्याच्या पोटी ह्या सत्पुरुषाने जन्म घ्यावा. अशा ह्या बालकाचा जन्म झाला आणि खऱ्या अर्थानं एवढ्या सत्पुरुषाचा जन्म झाल्यावर सगळं चांगलं व्हायला पाहिजे की नाही, पण लहानपणीच त्यांना काय झालं, आजारी पडायला लागले. सारखे सारखे आजारी पडायला लागले म्हटल्यावर आईचा जीव खालोवर खालोवर होतोच का नाही. मग औषध पाणी करून काय बरं होईना हे होईना म्हटल्यानंतर त्यांना कोणीतरी सांगितलं की रेणुका मातेच्या ओटीत बाळाला टाक, म्हणजे मगच तो बरा होईल. कारण रेणुका माता ही कुलदैवत होतं त्यांचं. आणि त्याप्रमाणे आईने सांगितले, हे देवी, आता हे बाळ तुझं, तूच सांभाळायला, असं म्हणून तिच्या ओटीत घातल्यानंतर बाबांचा तो आजार बरा झाला. म्हणजे लहानपणापासूनच त्यांनी देवाला दिलेलं आहे ते बाळ. आणि अशा या लहान बाळाचं संगोपन सुद्धा संतांच्या सहवासात झालं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या सहवासात झालं, मायबाईंच्या सहवासात झालं. आणि लहानपणापासूनच ही अध्यात्माची ओढ त्यांना लागली. 10 वर्षाचे असताना, 12 वर्षाचे असताना हे 25 वर्ष संपली वडिलांची दिली, ज्या सत्पुरुषाने दिली होती ती, आणि त्यांचा निधन झालं. मग हे अधिकच विरक्त झाले आणि शेजारच्या दत्त मंदिरात जाऊन राहायला लागले. आता दत्त मंदिरात राहायला लागल्यानंतर आईला थोडंसं वाईट वाटायला लागलं. घरात सगळं असताना मुलगा मंदिरात राहतो, घराकडे जेवायला पण येत नाही म्हटल्यानंतर लोकांनी, गावातले लोकंसुद्धा काय ना काहीतरी बोलायची, हे करायची. ते बघून बाबांना ते राहवलं नाही आणि एक दिवस न सांगताच ते त्यांनी पंढरीची वाट धरली. बाबांनी हे वर्णन स्वतः पुढच्या काळामध्ये साधनेमध्ये साधना संहिता ग्रंथ लिहिला, पहिला ग्रंथ आहे त्यांचा, त्याच्यामध्ये त्यांनी लिहून ठेवले. त्या म्हणतात, साऱ्याची देखिले वैभव सुखाचे, भोगल्या आशेचे अनुभवे.
उत्तम वाहनी हिंडलो स्वैर, भरिला दरबार वैभवाचा. वस्त्र मौल्यवान पायतळी माझ्या, वैभवाचा राजा अनुभविला. श्रीमंती नुरली जगा माझी कोठे, राजेपण दिठे मज पाहता. गज अश्वरथ झुलविले द्वारी, साक्ष हरिद्वारी अजूनही आहे. म्हणजे बाबांनी किती श्रीमंती भोगली, साधू संतांनी किती गौरवलं याचं वर्णन त्यांनी सांगितले. सेवकांचे तांडे चाले मागे पुढे, पाही चौकडे वैभवासी. जेथे जावे तेथे मानची मिळे हो, विजय पताका फडके माझी. आणि मग हे सगळं सौख्य अनुभवलं, पण हे सगळं कायम टिकतं? दारिद्र्य आम्ही सुखवले फार, नदी नाले डोंगर अनवाणी हिंडले. उघड्या अंगाने फिरलो सर्वत्र, वैभवास परत पाठविले. गिरिकंदरी शिरलो भुयारी, घोर वनांतरी फिरलो आम्ही. मैत्री स्वापदांची प्रेमे आम्ही केली, एकांती देखली माझी मूर्ती. भिक्षा दारोदार करावया हिंडलो, स्वानंदे भरलो माझ्या अंगे. म्हणजे बाबांनी हे सगळं वैभव सोडून दिलं आणि गुरूंच्या आज्ञेनुसार, आपल्याला झालेल्या आदेशानुसार त्यांनी आचरण चालू केलं. एका ठिकाणी बाबा असं म्हणतात की हे आता दारोदारी भिक्षा मागत होते म्हटलं ना, तसं असे हिंडत असताना एके ठिकाणी असं सांगितलं की याच्यात असतात ना हे आता अन्नदान हे ते करणारे, तर प्रत्येकाला तिथं दोन दोन चपात्या देत होते. पण साधू संत असला, भगवं घातलेला असला की त्याला 4 देत होते. बाबा जरी साधू असले तरी पांढरी वस्त्रच नेसत होते. त्यांना कोणीतरी सांगितलं, अहो 2 चपातीत काय होणार आहे, भगवं घातलं तर 4 मिळतात, तेव्हा भगवं घाला. बाबांनी ते मान्य केलं नाही. ते म्हणले भगव्याला जो मान आहे, जी शान आहे, ती भाकरीसाठी आहे. 2 भाकरी चढ मिळतात म्हणून भगवं घालायचं. आज हे सगळे बऱ्याच ठिकाणी असंच दिसतं. उत्तर भारतात आम्ही गेलो होतो, बऱ्याच ठिकाणी बघितलं, कशासाठी हे भगवं घालतात. आणि हे सगळं बघितल्यानंतर बाबांचं हृदय पिळवटून निघालं.
की खरा परमार्थ राहिला नाही, सगळीकडे बोवाबाजी पसरली. आणि हे सगळं समजावं म्हणून बाबांनी माचनूरच्या मठाची स्थापना केली. शेवटची 15 वर्ष त्यांनी ही जनसेवेत घालवली, ईशसेवेत घालवली. ही सत्य मार्ग काय तो लोकांना कळावा. नाही भीती आम्हा सुख सामुद्रीची, ठेव समाधानाची बापे दिली. भगवंतानं काय दिलं? समाधान दिलं त्यांना. साधन सामग्री नाही दिली असेल, जंगलात कुठं राहिले असतील, काय राहिले असतील आपल्याला माहिती नाही. 16 वर्षाचे असताना निघाले आणि पुढं 1954 साली प्रकट झाले. म्हणजे 1925चा जन्म, 16 वर्षे म्हटले किती झाले? 41 साली निघाले. आणि 14-15 वर्षे ते कुठं राहिले, काय फिरले, काही माहिती नाही. फारसं कुणाला त्यांनी आपलं काय कळू पण दिलं नाही. फक्त हे काही वर्णन त्यांनी याच्यामध्ये दिलेलं आहे. हे पुस्तक आपल्याला इथं साधना संहिता त्यांचं पहिलं पुस्तक आहे, ते आपल्याला इथं लायब्ररीत ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे दिव्यामृतधारा, हे गीतेच्या 12व्या अध्यायावरचं आहे. याच्यामधले माऊलींनी गीतेच्या 12व्या अध्यायावर जे भाष्य लिहिलं त्याला ज्ञानेश्वरी आपण म्हणतो. त्याच्या पहिल्या 19 ओव्या ज्या गुरुस्तवनाच्या आहेत त्याच्यावर पहिला भाग आहे आणि तो इतका अप्रतिम आहे की महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा हा भाग फार विद्वत्तापूर्ण लोकांनी अभ्यासलेला आहे. सद्गुरू कशाला म्हणावं, सद्गुरू कसे भेटतात, त्याच्याबद्दलची जिज्ञासा कशी असावी, साधक कसा असा, सगळं वर्णन त्याच्यामध्ये आलेलं आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे सगळेजण सांगतात काय पाहिजे, भगवंताच्या भेटीची तळमळ पाहिजे पहिली. म्हणजे तळमळ असल्याशिवाय भगवंताची भेट होत नाही. बाबांना पहिली भगवंताची भेट जी झाली ती ओंकारेश्वरला झाली. त्याचं वर्णनसुद्धा या साधना संहितेच्या प्रस्तावनेत बाबांनी दिलेलं आहे. बाबा म्हणतात मूर्ती म्हणजे भगवंताचा आकार नव्हे, देवाचा आकार मूर्ती झालेला आहे. दोन्हीमध्ये फरक आहे. मूर्तीचा आकार म्हणजे देव नाही. देव तेवढ्या पुरता मूर्तीपुरता मर्यादित आहे का? तो अनंत रूपानं आहे आणि त्याचं आकार म्हणून ही घनीभूत झालेली ही मूर्ती आहे.
ज्यानं संकल्पानं विश्वाची निर्मिती केली त्याला तुमच्यासाठी एखादा आकार घेता येणार नाही. अशा तऱ्हेनं बाबांनी गुरुदेवांना आकार घ्यायला लावला आणि ओंकारेश्वरामध्ये त्यांना दर्शन झालेलं आहे. आणि तसंच दर्शन आळंदीला माऊलीने त्यांना दिलेलं आहे. ओंकारेश्वरला भगवान महेश्वर म्हणजे शंकरांनी दिलं आणि आळंदीला माऊलीने दिलं. कुठल्याही गोष्टीची आंतरबाह्य साक्ष असल्याशिवाय बाबा पुढे गेले नाहीत. नुसतं मनात आलं म्हणून गेले असं नाही. आतून आदेश झाला आणि तोच बाहेरून आला त्यावेळेला त्यांनी तो ॲक्सेप्ट. बाबांनी एका प्रवचनात म्हटलं, तुकाराम महाराज कीर्तन करत होते. विठ्ठलाच्या मंदिरामध्ये कीर्तन चाललं, पण मंदिरात देव नाही असं त्यांना वाटलं. आता मूर्ती नसेल का मंदिरात? मंदिर आहे म्हटलं तर देव असणारच का नाही? परंतु मंदिरात देव नाही असं वाटल्यानंतर ते अस्वस्थ झाले. कोण? तुकाराम महाराज. आणि त्यांनी बघितलं देव कुठं आहे? तर देव कुठं गेलेले होते? एकानं तुकारामांच्या म्हशी चोरून नेलेल्या होत्या. त्या म्हशी परत आणण्यासाठी देव गेलेले होते. आणि ते बघितल्यानंतर तुकाराम महाराजांना फार वाईट वाटलं की देवाला माझं काम करायला लागणं हे योग्य आहे का? म्हणून दुसऱ्या दिवशी त्यांनी सगळ्या म्हशी विकून टाकल्या. तसंच तुलसीदासांच्या बाबतीत घडलेलं आहे. तुलसीदास ज्या वेळेला रामायण लिहित होते तिथं काही चोर आले. त्यांना वाटलं काहीतरी असेल त्यांच्याजवळचं, हे करावं. तर तिथं प्रभू रामचंद्राने लक्ष्मणजी आता धनुष्यबाण घेऊन त्या भागाचं रक्षण करत होते. म्हणजे देव किती भक्तासाठी राबतो हे आपल्या लक्षात येतं. इथं सुद्धा असे अनेक प्रकार घडले असतील, तुम्हालाही माहिती असतील, काकाही सांगत असतील. कारण अधिष्ठान ज्या वेळेला भगवंताचं इथं होतं त्यावेळेला भक्ताचं रक्षण भगवंत परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम संभवामी योग्य योग्य म्हटले. देव येतो साधूंचं रक्षण करायला, हे बरोबर आहे, पण तो कसा येतो? बाबा म्हणतात विनाशाय दुष्कृता म्हणजे काय, तलवार घेऊन त्यांच्या पाठीमागे लागतो तो? नाही. तुमच्यातलं साधुत्व जागृत करण्यासाठी तुमच्यातल्या आसुरी वृत्ती नाहीशा करण्यासाठी त्याचा अवतार होत असतो. आणि मग आपल्यातलं हळूहळू साधुत्व जागृत होतं. इथं आल्यानंतर काय होणार आहे? आपल्यातलं साधुत्व जागृत होणार आहे. आपल्यामध्ये आपल्या शरीरातनं देव खेळणार आहे आणि त्यांना जे अनुभव आले ते अनुभव हळूहळू आपल्याला सुद्धा येणार आहे. म्हणून महत्त्वाचं काय आहे की शिष्याच्या शरीरात भगवंताचं जागरण होतं, जागृतता येते. म्हणून बाबांनी म्हटलं एके ठिकाणी, उद्धरेत आत्मनात्मानम असा जो आपला गीतेमध्ये श्लोक आहे त्याचं काही लोकांनी जे वर्णन केलं आहे की आपलाच आत्मा आपला उद्धार करतो, तसा त्याचा अर्थ नाही. एक आत्मा आहे तो आपला आत्मा आहे, जीव आहे, आणि एक आत्मा आहे तो शिव आहे. शिवाच्या सान्निध्यात गेल्यानंतरच जीवाचा उद्धार होतो, गुरुच्या सान्निध्यात गेल्यानंतरच शिष्याचा उद्धार होतो. म्हणून गुरुचं सान्निध्य पाहिजे. संतांचे संगती मनोमार्गती आकळावा श्रीपती येणे. संत म्हणजेच गुरु. संत आणि गुरु याच्यामध्ये काही फरक नाही. म्हणून संतांची सेवा करणं हे आपलं महत्त्वाचं काम आहे. संत सांगतील त्या मार्गावरून जाणं. संत काय सांगतात? नाम घ्या. दुसरं काय सांगतात? कुठंही गेलं तरी नाम घे महत्त्वाचं आहे. भगवंतांनी सुद्धा गीतेमध्ये सुद्धा सांगितलं आहे, यज्ञ दान तपक्रिया हे महत्त्वाचं आहे, ती माणसाला पावन करतात. यज्ञ पूर्वीच्या काळी यज्ञ करणारे लोक होते, या यज्ञामध्ये आहुती दिली जात होती, त्यातून भगवंताचं रूप प्रकट होत होतं. आज तसे परिस्थिती राहिली नसेल किंवा नसेल हे माहिती नाही, पण तरीसुद्धा अन्नदान हे श्रेष्ठ ज्ञान सांगितलेलं आहे. अन्न वस्त्र निवारा, इथं सुद्धा आता गाडगेबाबांचं हे लिहिलेलं आहे इथं की भुकेलेलं अन्न देणं, तहानलेलं पाणी देणं हे आपलं गृहस्थाश्रमाचं एक कर्तव्य आहे. म्हणून संतांनी सांगितलं की गृहस्थाश्रम हा बाकीच्या तीन आश्रमांचा आधारस्तंभ आहे. मुलांचं शिक्षण झालं पाहिजे, शिक्षणाला महत्त्व द्या. आपलं कुटुंब काय झालं पाहिजे? मुख्यत्वानं एकत्र राहिलं पाहिजे.
बाबा रामायण सांगताना म्हणतात की पूर्वी रामायण झालं हे ठीक आहे, राम झाला हे झाला, ते सुद्धा आपल्यासारखेच मानव होते, त्यांनीच आपली प्रगती करत करत रामरूपापर्यंत गेले, भगवंतापर्यंत पोचले. आज आपल्यातलं जे चैतन्य आहे ते राम आहे. आपली जी शुद्ध सात्विक बुद्धी आहे ती सीता आहे. आपलं जे मन आहे ते दशरथ आहे. परंतु दशरथ मग हे जसं मन आहे तसं हनुमंत सुद्धा आपलं मन आहे. परंतु आपल्यातलं चैतन्य जागृत करण्यासाठी जे मन लागतं ते दशरथ असं मन लागतं. दशरथाच्या पोटीच राम जन्माला आला, तसं आपल्या मनातूनच भगवंताचे दर्शन होणार आहे. आणि त्याच्यासाठी आपलं मन पवित्र करणं हे महत्त्वाचं आहे, अंतःकरण शुद्धी हे महत्त्वाचे आहे. ही जशी जशी घडेल तसं ही शरीररूपी लंका आणि आपल्यातला अहंकार हा नष्ट होणार आहे. मग असं हे जे रामायण आहे हे आपल्यामध्येच घडत राहतं. अशा कितीतरी गोष्टी बाबांनी या 15 वर्षाच्या काळामध्ये माचणूरमधून सांगितल्या. संत धर्म प्रसारक मंडळ म्हणून एक मंडळ स्थापन केलं, त्याची एक शाखा आपल्या चुव्यामध्ये उभी केली. संतांचा धर्म जगामध्ये गेला पाहिजे, समजला पाहिजे. संतांचा धर्म काय? संतांचा धर्म म्हणजे सर्वत्र समबुद्धया, सर्वत्र समबुद्धया, सगळीकडं समबुद्धीनं पाहणं. आता समबुद्धीनं कसं पाहणार? स्वातंत्र्य प्रयोगामध्ये बाबांनी सांगितलंय की पहिल्यांदा तुम्ही काय करा, नाम घ्या. नाम घेता घेता आपल्या कानानं ऐका. कबीर म्हणतात का नाही, राम हमारा जप करे हम बैठे आराम. आपण नाम घ्यायला लागलो की हळूहळू आत नामजप चालू राहतो आणि तो नाम कुठं चाललंय हे आपण शोधायला लागलो तर हळूहळू ध्यान स्थिती येते आणि ती ध्यान स्थिती आल्यानंतर ते नाम कुठं होतं ते आपल्याला कळायला लागल्यानंतर आपण आपली बुद्धी मन हे भगवंताजवळ असतं आणि तिथं काही संकल्प जर आपण केले तर ते सिद्धीला जातात. त्यामध्ये पहिला संकल्प सांगितला, हे प्रभू माझे सर्व सुख आहे, मी आनंदपूर्ण आहे. आपली धडपड कशासाठी चालली आहे सगळी? सुखासाठी आणि आनंदासाठी चालली आहे. आणि हेच जर आपल्याला मिळालं तर बाबा म्हणतात की माणसाला वस्तू पाहिजे असते, वस्तू कशासाठी पाहिजे ते त्याला माहिती नाही.
वस्तू त्याला सुखासाठी पाहिजे आहे, वस्तू त्याला आनंदासाठी पाहिजे आहे, तर देवानं तुला सुख आणि आनंदच दिला तर, वस्तू नसताना सुद्धा सुख आणि आनंद मिळाला तर आणखीन काय पाहिजे? म्हणून वस्तूत सुख नाही तर भगवंताच्या कृपेमध्ये सुख आहे, सद्गुरूंच्या कृपेमध्ये आनंद आहे. म्हणून सच्चिदानंद स्वरूप आम्हाला सुख शोधायला जायचं नाही, सुख आपल्यातच आहे हे आपल्याला कळलं म्हणजे काय होईल? खरा साक्षात्कार होईल. तूच सच्चिदानंद स्वरूप आहेस, तूच आनंद स्वरूप आहेस, हे जर समजलं सद्गुरु कृपेनं तर आपल्याला आणखीन काय मागायला पाहिजे आपल्या देवाकडं? म्हणून हे कळावं, हे आजच्या या बाबांच्या जन्मदिनी आपण त्यांना प्रार्थना करूया की हे गुरुंनी शिष्याला दिलेलं वरदान आहे, तत्त्वम असी, ते तू आहेस, ते तू आहेस हे त्यांनी सांगितलं, पण आम्हाला कळलं पाहिजे का नाही? आम्हाला त्याचा बोध झाला पाहिजे का नाही? तो बोध होण्यासाठी म्हणून प्रार्थना आहे. सकाळच्या ध्यानप्रयोगामध्ये बाबा म्हणतात काय, शरीर आपण नाही, दृश्य आत्मरूपाहून भिन्न नाही, मी एक चैतन्य आहे. हे चैतन्य स्वरूप जर आपल्याला कळायला लागलं तर आपलं सच्चिदानंद स्वरूप आपल्याला, देव बघण्याची साधना नाही, देव बनण्याची साधना आहे. बाबांची एक एक वाक्य अशी फार चांगली आहेत, तीच लक्षात ठेवण्यासारखी आहे. ही लक्षात जर ठेवली तर खरोखर आपलं कल्याण होईल. हे प्रभू माझे सर्व सुख आहे, मी आनंदपूर्ण. हे प्रभू सर्वच मला हितकारी आणि मित्रत्वाचे आहे. कारण दुसरा सुद्धा भगवंताचाच आहे ना. मी जसा देवाचा आहे तसा दुसरा सुद्धा कोण आहे? देवाचा आहे. मग जो देवाचा आहे तो मला हितकारी आहे, मित्रत्वाचा आहे. म्हणून आपलं कुटुंब ही संस्था काय झाली पाहिजे? विशुद्ध प्रेमानं निर्माण झाली पाहिजे. आपलं मन हे काय मंदिर आहे, मंदिरंसुद्धा आपली काय झाली पाहिजे? भगवंताच्या विचारानं भारली गेली पाहिजे. मंदिर संस्था महत्त्वाची आहे, शिक्षण संस्था महत्त्वाची आहे, ती आपली बुद्धी शुद्ध करते. म्हणून आपलं चतुर्विध क्षेत्र बाबांनी म्हटलं त्याला काय, माणूस चार क्षेत्राचे विहरतो, म्हणजे कुठं मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार.
तसं ह्या विश्वाससुद्धा तो चार ठिकाणीच असतो. एकतर आपल्या कुटुंबात असतो, एकतर मंदिरासारख्या विचारांच्या क्षेत्रात असतो, आणि नाहीतर बुद्धी विद्यापीठामध्ये असतो किंवा आपल्या गावात असतो, जिथं राहतो तिथं. ही चारही क्षेत्र जर परिशुद्ध झाली तर त्याचं जीवन आनंदी, मंगल आणि ऊर्ध्वगामी राहील, याच्यामध्ये शंका घ्यायचं कारण नाही. आणि भगवंताची आपण प्रार्थना करू की आमचं असं जीवन आनंदी, मंगल आणि ऊर्ध्वगामी राहो, अशी प्रार्थना करून आपण थांबू. सद्गुरुनाथ महाराज.